बुलढाणा जिल्ह्यात अवैध बायोडीझेल विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. दोन ठिकाणी छापा टाकून पावणे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवैध बायोडीझेल विक्री करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक तांबे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे घालून बायोडिझेलचा साठा जप्त केला. या कारवाई दरम्यान पावणे सहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे बायोडिझेल बेकायदेशीर मार्गाने विक्रीस आणले जात होते. अशा प्रकारच्या धोकादायक विक्रीमुळे पर्यावरण आणि इंजिन दोन्हीवर विपरीत परिणाम होतो. याची गंभीर दखल घेत पोलिसांनी तातडीची कारवाई केली. बुलढाण्यातील या ऑपरेशनमुळे अवैध इंधन विक्री करणाऱ्यांमध्ये एक प्रकारची धास्ती निर्माण झाली आहे. पोलीस दलाने दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील इतर ठिकाणीही अवैध बायोडिझेल विक्रीबाबत गुप्त माहिती मिळत असून पुढील काही दिवसात अशा ठिकाणांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. दरम्यान सामान्य नागरिकांनीही अशा प्रकारच्या अवैध विक्रीबाबत पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.